नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण टॅमॅटो चटणी करत आहोत. चला तर मग तुम्हाला साहित्य सांगते मी त्याचं. एक टॅमॅटो घेतलेला आहे मोठा, मी लाल स्वच्छ धुवून घेतलेला आहे. कोथिंबीर घेतलेली आहे आणि लाल मिरची घेतलेली आहे. मी लाल मिरचीचा वापर करते, छान खूप छान लागते भाजीमध्ये पण. आणि 2 कांदे घेतलेले आहेत. 2 माणसांसाठी मी बनवते, त्यामुळे मी 2 कांदे घेतलेले आहेत. आणि मी लाल मिरचीचाच वापर करते. तुम्हाला जर हिरवी मिरची किंवा लाल मिर्च पावडर वापरायची असेल तर लाल मिर्च स्किप करू शकता. आता कांदा आणि टोमॅटो मी बारीक असं चॉप करून घेते. 2 कांदे बारीक चॉप करून घेतलेले आहे. टोमॅटोसुद्धा चॉप केला आणि लाल मिरची एका मिरचीचे 2 तुकडे केलेले आहेत मी. आणि कोथिंबीर बारीक चिरलेली आहे आणि कढीपत्ता. चला तर मग आता रेसिपीला चालू करू. कढई ठेवते मी. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकलेला आहे. जिरेची फोडणी टाकली, त्याच्यामध्ये जिरं टाकून दिलेले आहे. आता मिरची पण टाकून देते, लाल मिर्च. कांदा पण टाकते आणि कढीपत्ता पण टाकून देते. आता हे सगळं व्यवस्थित हलवून घेऊ आपण. आता काय करू, कांदा पटकन शिजण्यासाठी तर चवीनुसार मीठ टाकते त्याच्यात मी. कांदा पटकन शिजतो मीठ टाकल्यामुळं. व्यवस्थित हलवून घेऊ. आता ह्या बेसवर आपण आलं लसूण पेस्ट अर्धा चमचा एक टाकून देऊ त्याच्यामध्ये. आलं लसूण अर्धा चमचाच टाकते. आलं लसूणची फ्लेवर खूप छान लागते ह्याला, टोमॅटो चटणीला, त्यामुळे मी आलं लसूण पेस्ट घेते. व्यवस्थित हलवून घेऊ. लालसर झाले की आता त्याच्यामध्ये थोडीशी आपण हा कलर येण्यासाठी हळद टाकूया. व्यवस्थित हलवून घेते याला. आता ह्या बेसवर आपण टोमॅटो टाकून देऊ बारीक चॉप केलेले.
छान असं परतून घेऊ आणि ह्याला 5 मिनिटासाठी आपण झाकण टाकून ठेवून देऊ. 5 मिनिटं वाफवून घेऊ टमाट्याला झाकण टाकून. 5 मिनिटांनंतर सॉफ्ट झाले, झाकण काढल्यावर सॉफ्ट झालेले आहे टमॅटो आपले. व्यवस्थित परतून घेऊ ह्याला. त्या बेसवर आपण थोडंसं शेंगदाणे, 1 चमचाभर शेंगदाण्याचं कूट टाकून देते त्याच्यात. कोथिंबीर पण टाकते. व्यवस्थित हलवून घेऊ याला. झालेली आहे आपली रेसिपी. आता ही एका प्लेटमध्ये काढून घेते मी. तयार आहे आपली टॅमॅटो चटणी. ही रेसिपी नक्की करून बघा, खूप छान होते. भाकरीबरोबर किंवा वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी पण खूप भारी आहे ही चटणी. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय सगळ्यांना.